हे भावाने बहिणीनो, कशा तुम्ही? नक्कीच मजा असाल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या नवीन व्हिडिओवर. आणि आज तुम्ही नवीन चेहरा आपल्या ब्लॉगमध्ये बघत असाल, Akshay Rasal, man from Nilje,
Narayan
Narayan brother, man from Bhagwan Bhau, Mayuresh Goswami,
Gosavi रे,
Shreyas Kasekar, Akash Mahale, Ketan Ramnath Pitar, <laughs> Ketan Patil, man from Nagaon.
तुम्ही बघू शकता. सो गाईज, मी इंस्टावर तुम्ही बघितलं असेल, जाऊन दे.
हा भाई, आ, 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 आ.
पाटीलची स्पेलिंग नाही.
पितार. अरे एकदा ना एकदा पेपराला कितवीला होतास रे?
अरे लय बारका होतो रे तेव्हा तुम्ही.
अरे आता मी पितार लिहिलता आणि
पाटीलच्या जागे पेपरा द्या नेलता केतन रामनाथ पितार. बरं केतन या ग बोलता आडनाव पितार.
अजून बी त्याच आहे त्याचा.
तर आता आम्ही चाललेलो आहो त्र्यंबकेश्वरला, बरोबर ना?
त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर, ठीक आहे. आता मला ते आपल्या सवय ना त्र्यंबकेश्वर बोलायची. आणि आपली गाडी आणि आपण आता थांबल्या कसारा घाटाच्या अगोदर बाबाचा धाबा.
पैसे नाही दिले भाई त्यांनी, पैसे नाही दिले. नाही,
ए, तो बंद रे तो, ती गाडी लागूनच राहिली तिथं. वरती गाडी पण चालल्या.
ठीक आहे, मग आता आपल्याला गाडी डिझेल नाही ना, आपले वांदे होतील कसारा घाट चढल्यावर. आधी आपल्याला डिझेलवाला शोधायला लागला अक्षा.
शोधू चल ना. अरे मग ती गाडी केव्हापासून लागली?
त्याला इचराचा, त्याला इचराचा. तर भेटतो तुम्हाला आता पुढे गेल्यावर.
बंद आहे का समोर?
यांच्या भागात
ना पाराचे यार 30 रुपये अडी मारणार घ्यायला म्हणजे.
अरे आतमध्ये ना
चल ना दादा.
पार्किंग
तिथं पैसे
त्या त्याला कब्जा केल्यावर काहीच नव्हते ना.
20-30 रुपये दे त्याला, कर सुटा तुम्ही मला घेतले ना तेच त्याला ते.
मंदिर आहे ना रे तो मंदिर नाही. VIP line पण आवरी मोठी आहे. इकडे बघा, हा यांचा तो आहे. ही VIP line इथपर्यंत बाई रास मोठी आहे. आता आम्ही चाललोय स्नान करायला. हो, यांचे सर्वांनी म्हणजे मी सोडून यावी सर्वांनी केलेले पाप यांचे ते मिटवायला चालले ते लोक. मी आधीच पुण्य
तो आता त्या पापीकडे दाखव, मागचा पापी.
आणि यो एक पापी आमच्यासोबत, यो पण याचे पाप मिटवायला चालले इकडं. फक्त हा पापी आहे.
मी तर आता बघू शकतो, पण इथे तिकीट करायला सगळा करायला इथे आवरी गर्दी आहे. असं वाटतंय लोणावळा खंडाला ट्रॉफी घे.
रास गर्दी आहे ना रे,
बेकार.
चांगलं 2 तास.
एकवीरा आईनी कशी आपली सोय करून ठेवली गर्दी असल्यावर पटकन खाली करून निघा.
हो, इथं तर ती पण सोय नाही आहे. मुखदर्शन तरी भेटतंय का बघा. हो ना.
तू तर असंच जाशील ना वाटतं आता डायरेक्ट तुला.
हा, व्हिडिओ काढशील.
कुठल्या साईडला? हा चल ना, त्या साईडला जाऊया.
नाही की घेऊन जाऊ.
ते साईडला सावलीन मस्त. ए ते साईडला अक्षय सावलीन. इकडे इकडे.
हा चला चला, तुम्ही धावा ना पाप फेडा.
चल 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 चला.
ना येड्या.
तर आता आम्ही आलेलो आहे स्नान करायला. यावी केलेले पाप त्यांचे धवायला.
यो सगळा पापी आहे. आता आम्ही येता येता लेटेस्ट दोन चार पाप केले, धुणार जाऊ ना आता.
याला याला हा याला याला बुचकलत ते पाण्यात.
हर हर गंगे.
हर हर गंगे हर हर गंगे. मी इकडून चला. केतन केतन इकडे बघ. आकाश काय आला? अरे सिंपल अशी आमच्या सारखी बांधते तसं नखरे तुझं. काय रे विषय तुझा? मी पण लुंगी बनले पब्लिक. कसा दिसता लुंगीन सांगा जरा. ये दोघा दोघा यो इकडे एक केतन काय आला?
भाऊ, फोटो काढ ना आमचे.
कोण? तर आता फायनली आमचे सर्वांचे पाप धुवून झालेलं आहे.
हे गोरे झालेले आहे.
सगळं गोरं पण झालं पाप धुवून. आवर काल झालं तर पापान सगळं गोरं झालं. आणि आता आम्ही चाललोय मंदिरात दर्शन घ्यायला. त्या फुला बघा. अक्षया जाया जम बसून.
मंदिर कुठे? आतमध्ये लय लाईन आहे.
VIP line पण आवरी मोठी आहे.
मेन
मला वाटतं ती जवळ होती, ती बरोबर होती.
हे ती बोलतो चपला ठेवायला होती, तो एक्झिट चपला ठेवायला होती तिथं बोलतो,
अरे बाबा ती चपला ठेवायला होती.
तिथून एक्झिट.
ही पोरा चपला ठेवायची लाईनीत उभी राहिली ती दर्शन समजून. यो पण आवरी गर्दी आहे.
त्या मंदिराची व्हिडिओ कशी काढायची माहिती आहे का? तो लाईव्हला चालू असतो, नंतर लाईव्ह मारशील टायमिंग लावला का आपण.
चल चल, चांगली बायको भेटल. आहे ना रे तुझी, तरी दुसरी मागतो. यो, हे हो, भेटली, चांगली भेटली. चल भेटल, चल चांगली.
नको.
अशी नको मेल्या.
सो काहीच बघू शकता, डुल खावले लोकांना. अरे का?
नको रे, गाडी गरम झाली.
हा, वरती कर का?
लागलेली आहे का नाही?
अरे तुझा वजन आहे 150 किलो. अरे
पोरा बाहेर ना.
ए, काय नाही, तुम्हाला दोघांना भावपूर्ण श्रद्धांजली होती आज.
बोलत पण नाही काय का बसलो ना.
हा, टाला, ठीक आहे.